मित्रांनो, अमरावती येथील रायली प्लॉटमध्ये राहत्या घरात बिनधास्तपणे सुरू असलेल्या काफिला हुक्का पार्लरवर गुन्हे शाखेच्या युनिट 2 ने शनिवारी रात्री धाड घालून 8 ते 10 युवकांना अटक करत 2,87,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मित्रांनो, धाडीत गांजा, MD drugs, हुक्क्याचे साहित्य आणि विदेशी दारू सापडल्याने पोलिसांनी 11 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, तर एका अल्पवयीनीला ताब्यात घेतले आहे. मित्रांनो, ही धाड पहिल्यांदा नाही. काही महिन्यापूर्वी याच ठिकाणी सिटी कोतवाली पोलिसांनी धाड टाकली होती, पण तेव्हा फक्त प्रणय प्रमेंद्र शर्मा याला आरोपी करून मुख्य सूत्रधार प्रमेंद्र शर्मा याच्यावर कार्यवाही टाळली. थातुरमातुर कार्यवाही करून प्रकरण मिटवलं गेलं, असा थेट आरोप नागरिक करत आहे. मित्रांनो, आता पुन्हा तेच अड्डे सुरू होऊन शेकडो युवकांना नशेच्या गर्तेत ढकललं जात असताना सिटी कोतवाली पोलिसांना याचा सुगावा लागला नाही का की काहींची पाकिटं भरत होती? शहरभर या चर्चेला उधाण आले आहे. मित्रांनो, धाडी दरम्यान प्रमेंद्र शर्माच्या घरातील 4 महिलांनी पोलिसांशी झटपट करून आरोपींना मागच्या रस्त्याने पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र आधीच पोलीस तैनात असल्याने सर्वांना अटक करण्यात आली व महिलांविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल झाला असून त्या फरार आहेत. मित्रांनो, काफिला हुक्का पार्लरमध्ये फक्त हुक्काच नाही तर दारू, गांजा आणि MD ड्रग्जही उपलब्ध करून देण्यात येत होते व रात्री उशिरापर्यंत युवकांची येथे वर्दळ राहत होती. मित्रांनो, त्यामुळे परिसरातील शांतता भंग होत होती, तसेच व्यसनाधीनतेचे प्रमाण युवकांमध्ये वाढत होते. मित्रांनो, हे पोलिसांच्या नजरेआड होणं शक्यच नाही. मग कोण संरक्षण देतोय? शहरातील मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतोय. प्रशासन झोपलं आहे का? अशा अड्ड्यांना कायमचा पूर्णविराम हवा. स्थानिक आमदार खोडके यांचे शहरातील वाढत्या नशेबाज अड्ड्यांकडे लक्षच नाही का, असा सवालही नागरिक करत आहे. राजकारण्यांना आणि पोलिसांना हातात हात घालून काम करायचंय का की खरंच शहर वाचवायचंय, असा थेट प्रश्न विचारला जातोय. मित्रांनो, या धाडीनंतर संपूर्ण शहरात एकच चर्चा आहे की हफ्ते घेतले जात होते का? लोकांची मागणी आहे की पोलीस प्रशासनाने या साखळीतील सर्व मांडलिक, पुरवठादार आणि राजकीय संरक्षणकर्त्याचा पर्दाफाश करावा, अन्यथा अशा अड्ड्यांचा अंत होणार नाही. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.